सोलापूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन प्रशासकीय पातळीवर जोरदार तयारी सुरू झाली आहे. सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, अकरा पंचायत समित्या, अकरा नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासनाने मोठ्या संख्येने EVM मशिन मागवण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकांसाठी लागणाऱ्या EVM मशीनपैकी सात हजार पाचशे मशीन मध्य प्रदेशातून तर तीन हजार तीनशे साठ EVM मशीन हैदराबाद येथून सोलापूर जिल्ह्यात मागविण्यात आल्या आहेत. यासोबतच सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी वापरलेल्या जवळपास दोन हजार दोनशे अठ्ठावीस मशीन साताऱ्याला पाठविण्यात आल्या आहेत. तसेच सोलापूरमधील आठशे त्र्याण्णव कंट्रोल युनिट आणि एक हजार तीनशे त्र्याऐंशी व्ही व्ही पॅट कोल्हापूर जिल्ह्याला तर दोन हजार दोनशे त्र्याहत्तर बॅलेट युनिट पुण्याला पाठविण्यात आल्याची माहिती महसूल प्रशासनाने दिली आहे. जिल्ह्यात आलेल्या या EVM मशीनची लवकरच तपासणी करण्यात येणार असून त्यांना आगामी निवडणुकांसाठी सज्ज करण्यात येणार आहे.